नमस्कार, netvidyarthi.blogspot.comच्या स्क्रीनकास्टमध्ये किंवा व्हिडिओ प्रक्षेपणामध्ये तुमचं स्वागत. आपण इंटरनेट कसं वापरायचं, कसं हाताळायचं, ती तंत्रज्ञान नक्की काय आहे ह्याच्याबद्दल आपण माहिती करून घेतोय. आणि याच्यामधली पहिली पायरी आपली आहे की आपण ते ब्राउज कसं करायचं किंवा त्याच्यामध्ये फिरायचं कसं. आपण TV पाहताना चॅनल सर्च करतो, चॅनल सर्फ करतो किंवा रेडिओवरती सुद्धा आपण वेगळे वेगळे स्टेशन्स लावून बघतो. त्यावेळेला आपण वेगळ्या वेगळ्या ठिकाणी फिरत असतो, म्हणजे सर्फ करत असतो. तसंच आपल्याला इंटरनेटचं सुद्धा वेबसाईट सर्फिंग करता येतं. आता हे सर्फिंग म्हणजे नक्की काय आहे आणि ते कशाने करायचं आहे आपण थोड्याच वेळात बघणार आहोत. समुद्रामध्ये जेव्हा आपला एखादा मच्छीमार मित्र जाळं घेऊन जातो मासे गोळा करायला किंवा आणखीन काही वेगळे वेगळे ॲडव्हेंचर्स करता जेव्हा समुद्रात जाणारे लोक, फिरायला जाणारे लोक जातात, त्यावेळेला त्यांच्या महत्त्वाच्या काही गोष्टी त्या बरोबर घेतातच. जसं त्यांना पोहायला यायला पाहिजे किंवा त्यांचे पाण्याचे जे सूट असतात, स्विमिंग सूट किंवा अंडर वॉटर इक्विपमेंट्स लागतात, ती इक्विपमेंट्स हे सगळं ते घेऊन जातातच. पण त्याच्याबरोबर ते बोटीचीही काळजी घेतात. बोट चांगली असेल किंवा आपल्या बोटीवर जर वेगळ्या वेगळ्या फॅसिलिटीज असतील तर आपल्याला भरपूर काही वेगळ्या वेगळ्या गोष्टी अजून करता येतात. जर नावाड्याची बोटच चांगली नसेल किंवा सुरक्षित नसेल तर त्याला बुडण्याला फार वेळ लागणार नाही. तसंच काही या ब्राउझरचं आहे. जर आपण या इंटरनेटला एक अथांग महासागर समजलं आणि जर माहिती आणि तंत्रज्ञानाकरता आपण एखादं जाळं टाकायला त्यात जाणार असू तर आपल्याला एक ब्राउझर चांगला पाहिजेच. ब्राउझर हा आपल्या नावेसारखा आहे. नावेमध्ये जसं नुसतं अगदी चार फळ्या लावल्या आणि दोन वल्ली असली तरी भरपूर होतं, तसं त्याच्याबरोबर आणखीन जर काही गोष्टी असतील, जसं दिशादर्शक असला पाहिजे किंवा <clears throat> शीड असलं पाहिजे, चांगलं शीड असलं पाहिजे, ते फाटकं असेल तर परत आपली दिशा भरकटू शकते किंवा आणखीन काही ज्या नावाड्यांच्या स्पेशल गोष्टी असतात, ट्रिक्स असतात, त्या माहिती असल्या पाहिजेत. तर या सर्व या ब्राउझरमध्ये असल्या तर आपल्याला इंटरनेटमध्ये सर्फिंग करणं सुद्धा सोपं जाईल. तर हे ब्राउझर म्हणजे नक्की काय आहे हे आपण पहिले लक्षात घेणार आहोत आणि त्यानंतर ब्राउझरमध्ये आपण किती वेगळ्या वेगळ्या प्रकारचे ब्राउझर वापरू शकतो, कुठल्या कुठल्या प्रकारानुसार आपण ब्राउझर घेऊ शकतो हे आपण याच्यात ठरवणार आहोत. ओके, माझा स्वतःचा फेवरेट ब्राउझर आहे फायरफॉक्स. पण विंडोज हे इन्स्टॉल झाल्यानंतर आपल्याला एक डिफॉल्ट ब्राउझर देतं ज्याला एक्सप्लोरर म्हणलंय, इंटरनेट एक्सप्लोरर. विंडोज इन्स्टॉल केल्यानंतर तुमची जी स्क्रीन असते त्या स्क्रीनवरती ई नावाचा एक आयकॉन येतो. त्या आयकॉनवर डबल क्लिक केलं की हा इंटरनेट एक्सप्लोरर ओपन होतो.
जेव्हा तुमच्या इथे कॉम्प्युटरवरती इंजिनियरनी इंटरनेट कनेक्शन इन्स्टॉल केलेलं असेल, तुमचे जे इंटरनेट सर्व्हिस प्रोव्हायडर्स आहेत त्यांचे एजंट जेव्हा येतात त्यावेळेला तुम्हाला ते इंटरनेट सर्व्हिस इन्स्टॉल करून देतात. ती इन्स्टॉल केलेली सर्व्हिस तुम्ही रन केल्यानंतर तुम्हाला लॉग इन व्हायचं असतं आणि त्यानंतर तुम्ही इंटरनेट कनेक्ट करता. त्यानंतर पुढे काय, स्क्रीनवर काहीच होत नाही, बरेच जण ब्लँक होतात. मग त्यानंतर जे करायचं आहे तेच आपण आज बघणार आहोत. प्रथम काय करायचं आहे की इंटरनेट एक्सप्लोरर या आयकॉनवर डबल क्लिक करा, दोनदा क्लिक करायचं आहे आणि फास्ट करायचं आहे. त्यानंतर ही स्क्रीन येते. स्क्रीनमध्ये हा वरती हा टायटल बार आहे, त्याच्यावरती तुम्ही हे नाव फिक्स पाहणार आहात, बाकी इथे तुम्हाला वेगळ्या वेगळ्या साईट्सची नावं येणार आहेत. त्यानंतर मेनू बार आहे, त्यानंतर आहेत आयकॉन्स जे आपल्याला हेल्प करणार आहेत नॅव्हिगेट करण्यासाठी. बॅक म्हणजे आधी जी पेजेस आपण पाहणार आहोत ती, फॉरवर्ड म्हणजे नेक्स्ट जी पेजेस आपण बॅकला जाऊ शकतो ती. जसं आपण कॅसेटमध्ये रिव्हर्स आणि फॉरवर्ड करतो तसंच सेम हे आहे. त्यानंतर स्टॉप, कधी कधी वेबसाईट लोड व्हायला वेळ लागतो तर त्यावेळेला स्टॉप हे बटन आपण वापरू शकतो आणि पुन्हा रीलोड करू शकतो, रिफ्रेश करू शकतो, म्हणजे ते पेज पटकन लोड व्हायला मदत होते. होम पेज हे आपलं एक डिफॉल्ट पेज आहे. जसं आत्ता हे ब्लँक आहे तसं आपण कुठलंही पेज सेट करू शकतो होम पेज म्हणून. म्हणजे जेव्हा मी इंटरनेट एक्सप्लोरर आपोआप ओपन करीन त्यावेळेला आता हे माझं होम पेज आहे तर हे ओपन होईल. तसंच आपण पुढे सर्च करू शकतो. सर्च या टूलबारमधनं, या ज्या साईड बारमधनं आपण सर्च करू शकतो की समजा मी मायक्रोवेव्ह ओव्हन असं सर्च दिला. आता हा माझा लाईव्ह सर्चमध्ये सर्च आलेला आहे. ह्याच्यामधली मी कुठलीही लिंक क्लिक केल्यानंतर ती वेबसाईट ओपन होणार आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्चिंग करू शकतो. हे डिटेल्स आपण बघणारच आहोत पुढे, पण आता मी तुम्हाला एक जस्ट माहिती करून देतोय. सर्च करू शकतो. त्यानंतर समजा एखादी वेबसाईट आपल्याला आवडली असेल तर ती आपण फेवरेटीज नावाच्या सेक्शनमध्ये ॲड करू शकतो. ॲड टू फेवरेटीज, त्याचं नाव द्यायचं हवं ते, आणि ओके, ही तुमच्या लिस्टमध्ये येते. त्याचबरोबर आपण आत्तापर्यंत पाहिलेल्या सर्व वेबसाईट्स लिस्टमध्ये पाहायच्या असतील आपल्याला तर हिस्ट्रीमध्ये आपल्याला पाहता येतात. टुडे म्हणजे आज आपण जे सर्च केलं आहे, जे पाहिलं आहे ते, त्याच्यामध्ये ही रेसिपीज होती आणि रेसिपीमध्ये ही मायक्रोवेव्ह ओव्हन किंवा netvidyarthi.blogspot.comचा एक फोल्डर येईल, त्याच्यामध्ये हे आपलं वेब पेज.
त्याचबरोबर आपण मेल ॲक्सेस करू शकतो, इथनं रीड करू शकतो, न्यू मेसेज क्रिएट करू शकतो, लिंक सेंड करू शकतो, पेज सेंड करू शकतो. हे आपण सर्व करतो ते विंडोजच्या डिफॉल्ट मेल ऑर्गनायझरमधनं, ज्याचं नाव आहे आउटलुक एक्सप्रेस. किंवा आपण सेट करू शकतो की आपल्याला हवं ते मेल क्लायंट आपण इथनं ऑपरेट करू शकू. त्यानंतर प्रिंट करू शकतो आपण हे पेज असतात. त्यानंतर हा आहे ॲड्रेस बार. या ॲड्रेस बारमध्येच आपण म्हणजे हा सगळ्यात नॅव्हिगेशनचा मेन पार्ट आहे. तुम्हाला जो ॲड्रेस माहीत असेल त्या ॲड्रेसनुसार इथे तुम्हाला सर्फ करता येतं. जसं माझा आत्ता हा मायक्रोसॉफ्टचा एक ॲड्रेस आहे जो बाय डिफॉल्ट इंटरनेट एक्सप्लोररमध्ये येतो, तोही तुम्हाला इथनं सर्च करता येतो. आत्ता हे अवेलेबल नाही आहे पेज. आपलं हे एक पेज आहे जे ऑनलाईन आहे. किंवा yahoo.com समजा आपण दिलं तर इथून ते yahoo.comला सुद्धा जाईल. हे इंडियाचं सर्व्हर आहे, याहू इंडियाचं. त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला बरेच सेक्शन बघायला मिळतात, तेही आपण पाहणार आहोत. तर अशा पद्धतीने हे नॅव्हिगेशन आहे आयकॉन्सचं, हा ॲड्रेस आहे आणि इथे खाली जो दिसतोय तो स्टेटस बार आहे. इथे हा तुम्हाला झोन दिसतोय, हा इंटरनेट झोन आहे आणि इथे प्रोसेस दिसते काय काय चालू आहे ते. त्यानंतर एखाद्या लिंकवरती क्लिक ओव्हर केल्यानंतर हा हाताचा आयकॉन येतो. हाताचा आयकॉन आला की समजायचं की इथे क्लिकेबल आहे किंवा हे लिंक आहे. लिंकवर क्लिक केल्यानंतर आपण दुसऱ्या पेजवर जाऊ शकतो. तर ह्या लिंकची ॲड्रेस इथे दिसते, इथे तुम्हाला दिसतो तो ॲड्रेस, त्याच्यावर तुम्ही क्लिक करू शकता आणि पुढे जाऊ शकता. जसं मी आत्ता हे बॅक जातोय तसंच आपल्याला इथं या बटनाने फॉरवर्डही जाता येतं. सो हा इंटरनेट एक्सप्लोरर आणि ह्याच्यानंतर जे अजून पुढचे ॲडव्हान्स एक्सप्लोरर्स आहेत ते आपण बघणार आहोत. जसं की हा फायरफॉक्स, मी समजा इथनं सर्च दिला फायरफॉक्स नावाच्या सॉफ्टवेअर करता किंवा ब्राउझर करता, तर तो मला त्या वेबसाईटची लिंक देणार आहे. मोझिला फायरफॉक्स. मोझिला या कम्युनिटीमध्ये लोकांनी स्वतःचे कष्ट त्यात घालून आणि प्रोग्रॅमिंगचे एफर्ट्स करून हे लोकांकरता लोकांसाठीच केलेलं एक सॉफ्टवेअर आहे जे free आहे आणि तुम्ही कितीही वेळ ते कितीही कुठल्याही कंडिशन्समध्ये वापरू शकता असं सॉफ्टवेअर आहे. या सॉफ्टवेअरमध्ये तुम्ही ॲडिशन्स करू शकता, डिलिशन्स करू शकता, तुमच्या पद्धतीने तुम्ही ते कस्टमाइज करू शकता. marathi करताही त्याच्यामध्ये चांगला सपोर्ट आहे. तर हे सॉफ्टवेअर आपण इथून पुढे वापरायचा प्रयत्न करूयात, कारण या सॉफ्टवेअरमधले बरेच अशा गोष्टी आहेत की ज्या तुमच्या इंटरनेटवरचं लाईफ सोपं करतील.